नमस्ते मित्रांनो, तर आणखी एका ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण चाललेलो आहे panshet ला. कशासाठी का हे तुम्हाला एंडिंगपर्यंत कळेलच. तर चला तर मग आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. आपल्यासोबत असणार आहेत स्वतः अथर्व भाऊ माळी आणि आपले दादा. तर चला तर मग आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू. फायनली आपण आपल्या जागेवर पोहोचलेलो आहे. पुण्यापासून आपण खूप लांब आलेलो आहे, कारण की करवंद आणि आंब्यांसाठी. पुण्यात पण भेटतात, पण फुकटात खाण्याची मजा काहीतरी वेगळीच आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. अथर्व माळी, तुम्हाला इकडे येऊन कसं वाटतंय?
एकदम भारी. या जागेवर म्हणजे आम्ही आधी पण खूप वेळा येऊन गेलोय, पण ब्लॉग मध्ये पहिल्यांदाच आम्ही शूट करतोय. तुम्ही जरा काही एक दीड महिन्याने इथे आला तर एकदम सगळं हिरवं दिसेल. तुम्हाला खायला खूप गोष्टी मिळतील, म्हणजे जसं की karvand, ambe वगैरे खूप आहे तिथे.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर लोकेशनवर आले तर कचरा आणि बाकीचे धंदे करू नका.
का तुम्ही इथे पाहू शकता की ते अजून हिरवे हिरवे karvand आहेत. एक महिन्यामध्येच एकदम काळे काळे होतील, एकदम म्हणजे खाण्यासाठी चांगले. मीठ तिखट लावून मस्त.
गोड आहेत, तिखट लावायची गरज नसते, गोड असतात ऑलरेडी. बघू शकता किती करवंदा लागलेत, पण विषय असा आहे की अजून हे कच्चे आहेत. म्हणजे जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघताल तोपर्यंत हे पिकलेले असतील. तर नक्की या तुम्ही ह्या जागेवर आणि एन्जॉय करा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर आले तर कचरा करू नका. ह्याचं कारण हे हे आपलं बियर आणि हे अथर्वच्या पायाखाली पण आहे. या एन्जॉय करा, पण असा कचरा करत नका जाऊ. हे आपल्या फायद्याचं नाही आहे हे, यामुळे आपल्यालाच त्रास होणार आहे पुढे जाऊन. जसं की तुम्ही बघू शकता अजून एवढी karvand पिकलेली नाही. आणि महिना पण बांधतो त्याला, दिसते का नाही तुम्हाला माहिती नाही. हे बघा, हे थोडे कच्चे कच्चे आहे, पण ठीक आहे, आमचं पोट भरलं एवढं तर आहे. आमच्या हातावर वन पिशवी भरली भाऊ. हे वागाड्या, हा हे बघा, अशा प्रकारे आमची पिशवी भरती हळूहळू. तुम्ही बघू शकता अजून पण karvand कच्चेच आहेत. तर ह्याचा अजून एक उपयोग होऊ शकतो, एक म्हणजे चटणी आणि एक म्हणजे लोणचं. लोणचं आणि चटणी खूप भारी लागते ह्याचा. आणि जर तुम्हाला हे कसं बनवायचं असेल, ह्याची पूर्ण माहिती पाहिजे असेल तर आमच्या मैत्रिणीचं एक चॅनल आहे कुक विथ चंद्रकांता, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग फायनली मला जे झाड पाहिजे होतं आळूचं ते भेटलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे आळूचं झाड आहे, पण विषय असा आहे की ह्याला की आळूला लागलेलं नाहीये. आळू म्हणजे फळ असतं, थोडं कडू असं फळ लागतं, पण सुकवल्यानंतर सुकट मध्ये तुम्ही वापरू शकता. आणि जर मीठ टाकायचं एकदम क्वालिटी लागतं, पण त्याची फळं अशी काळी आणि चॉकलेटी असतात थोडी थोडी. बघू आता झाड तर भेटलंय म्हणजे आसपास असू शकतं आळू, पण बघू. चला, आमचा शनिवार रविवार असंच जातो, काम नाहीत ना आम्हाला काय, त्यामुळे भटकायचं. भटकंती हा आमचा <laughs> भटकंती आमचा हा छंद आहे.
तुमच्याकडे कोणता जॉब असेल तर नक्की कमेंट मध्ये सांगा.
आम्हाला लय आवडतं कुठेही जायचं हिंडायला, असं करत बसलो. पावसाळ्यात ही जागा खूप भारी वाटते. तो vlog आपण नक्की टाकू जेव्हा पुण्यात पाऊस पडेल तेव्हा. तोपर्यंत वाट बघा.
श्री हरी जगत पिता.
आग लगे चाहे बस्ती में, बाबा तो रहता मस्ती में।
पुढं काय
आमच्या या अथर्व माणसाला जॉब भेटला तर शोधा. भाऊ आपलं सांगा.
ती जॉबची गरज आहे, एडिटिंग करून काय पोट भरत नाही, त्यामुळे सध्या जॉबची आवश्यकता आहे.
लोक काळानुसार बदलतात, तसं हा पण बदलत चाललाय. ठीक आहे,
काय सांगू आता तुम्हाला, म्हणजे एखाद्याच
पर्सनल नाही मित्रा. चला चला आपण एन्जॉय करू. अरे भाऊ खूपच खूपच पर्सनल चाललंय.
मी एकच गोष्ट, एकच टिप सांगू शकतो तुम्हाला,
चला चला. पोरगी सोडून गेली याला काय सांगू होतो तुला.
सोडून नाही गेली, इनडायरेक्टली घालवण्यात आली.
अरे कहना क्या चाहते हो?
कोणाकडनं भाऊ? जाऊ दे, हा विषय आपण इथे सोडू. उगाचच भाऊंना वाईट वाटेल.
मी कोणाचं नाव घेणार नाही, समजून घ्या.
पोरं करवंद काढतायत आणि आपल्याला आपलं झाड म्हणजे आळूचं झाड भेटलेलं आहे. तुम्हाला दाखवतो ते कसं असतं, काय असतं, कसं फळ येते. तुम्ही जर कधी बघितलं तर नक्की ट्राय करा, खूप चांगलं लागतं. पण कच्चे थोडे. ठीक आहे, बघू आपण. तुम्ही मागाशी बघितलं होतं आळूचं झाड आणि हे असतात ते आळूची फळं अशा प्रकारला असतात आणि पिकल्यानंतर ती थोडी काळी होतात, काळी आणि चॉकलेटी रंगाची, एकदम क्वालिटी लागतात. सांगितल्याप्रमाणे आळू आपल्याला भेटलेले आहेत, पण आळू कच्चे आपण खूप लवकर आलेले आहे आपल्या स्पॉटला. तर अजून दोन तीन आठवड्याने येऊ, तोपर्यंत आपल्याला आळू खायलाच भेटतील. रानात आल्यावर हा विषय होणारच. आमच्या दादाच्या पायात काटा बसलाय, नशीब बूट घातले होते त्यामुळं. हे बघू शकता तुम्ही,
कुछ पाने के लिए ये कांटा चुभना सहन करना पड़ता है.
कह दो कि ये झूठ है.
दादा सध्या वाढीव डायलॉग टाकायला लागला.
चलो.
फुल प्लॅनिंग चाललंय.
सत्तर एक रुपयाचे असतील.
काय म्हणता फिरायचं न्यू बिझनेस, तुम्ही असे करंद तोडून येणार, रस्त्याने जाता जाता विकू शकता, तेवढे तुमचे पेट्रोलचे एक शंभर एक रुपये निघून जातील.
वा वा वा.
तर या नवीन बिझनेस आयडिया कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा.
फायनली आमचं करवंदाचं काम झालेलं आहे. आता आम्ही उतरतोय खाली. प्रमाणे आम्हाला करवंदच भेटले, पण ambe काय भेटले नाहीत. म्हणजे ambe अजून आलेच नाहीत, कैऱ्या पण भेटल्या नाहीत सध्या एवढ्या रानात. काय झाले आहे आजकाल काही कळणार. तऱ्हेने आमची karvand घेऊन झाले, म्हणजे पिशवी अजून लय भेटली असते, पण आम्ही कंटाळा करतोय जरा या वाकड्यामुळं, उन्हात म्हणतोय नको. टॅनिंग होईल ना त्याला, टॅनिंग. त्याची मैत्रीण म्हणे टॅनिंग.
टॅनिंगचा प्रश्न नाही, पण अं, किती पण आहे ना, असं काढत बसले ना यांना रात्र पण कमी पडेल आणि घरी पण जायचंय. थोडस जरा जेवण कमी झालंय आज, त्यामुळे जरा बाकी काही नाही.
जेवलंच नाही, वडापाव खाल्ला येताना त्याने फक्त
एक वडापाव खा- आज दिवस.
दोन खाल्ले, साठ रुपये गेले काळ्या. आता आपण परत घरी चाललेले, तर जाता तर मग अथर्व भाऊ म्हटले जरा हातपाय धू, चला तर मग आपण फायनली आपला आजचा ब्लॉग संपलेला आहे. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सर्वात महत्वाचं खाली बटन असतं ते दाबा, नुसतं तुम्ही व्हिडिओ बघून जाता. काळजी घ्या, बाय बाय.